नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 9 जुलै 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, भारत बंदाचे मुख्य कारण काय आहे? तर कारण हे आहे सरकारचे कामगार विरोधी व कॉर्पोरेट समर्थक धोरण. यानंतर पुढील प्रश्न, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्झ 2025चे आयोजन अलीकडेच कोठे करण्यात आले होते? त्या ठिकाणी डी गुकेश यांनी कोणाचे विजेतेपद जिंकले? तर क्रोएशिया. यानंतर पुढील प्रश्न, ICCचा नवीन CEO कोण निवडण्यात आलेला आहे? तर संजय गुप्ता. यानंतर देशातील पहिल्या राष्ट्रीय सहकार विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले? तर त्रिभुवनदास किशीभाई पटेल यांचे. यानंतर CA final परीक्षेमध्ये देशामध्ये कोणी प्रथम क्रमांक पटकावला? तर राजन काबरा यांनी. यानंतर पुढील प्रश्न, एलॉन मस्क यांनी कोणत्या राजकीय पक्षाची नुकतीच स्थापना केली? तर अमेरिका पार्टिया. यानंतर वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारत जगामध्ये कितवा सर्वात जास्त समानता असलेला देश ठरला? तर चौथा. यानंतर जागतिक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये आपल्या भारताच्या साक्षीने किती किलोमीटर वजनी गटात सुवर्णपदक जिंकले? तर 54. यानंतर ब्रिक्स संमेलनासाठी आपल्या भारताचा दौरा कोणत्या देशात होणार आहे? तर ब्राझीलिया. यानंतर खालीलपैकी कोण आपल्या भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट सुरू करेल? तर अनंत टेक. यानंतर 11वा प्रश्न कालचा शेवटचा, तर 7 जुलै 2025 रोजी साहित्य अकादमी युवा पुरस्कार कोणत्या मराठी लेखकाला मिळाला? तर अनिकेत कुलकर्णी यांना मिळालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city पुरस्कार कोणत्या देशाने दिला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, अर्जेंटिना या देशाने दिलेला आहे. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स येथे विशेष सन्मानाने सन्मानित करण्यात आले आहे. तर त्यांना भारत आणि अर्जेंटिना यांच्यातील खोल मैत्री आणि विश्वासाचे प्रतीक की टू the city प्रदान करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्जेंटिनाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अर्जेंटिनाची राजधानी आहे ब्युनस आयर्स, अधिकृत भाषा स्पॅनिश, चलन आहे अर्जेंटाईन पेसो आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत Xavier Miles. तर यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा. तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गावांना स्वावलंबी बनवण्यासाठी मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश या. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक असे गाव निवडले जाईल ज्याची सध्याची लोकसंख्या किमान 2000 आहे आणि किमान 500 गुरेढोरे त्या ठिकाणी आहेत. तर अशा गावांना मुख्यमंत्री वृंदावन ग्राम म्हणून विकसित केले जाईल आणि स्वावलंबी बनवले देखील जाणार आहे. तर ही गावे स्वावलंबी होतील आणि राज्यातील इतर गावांसाठी विकासाचे उदाहरण देखील होणार आहे. यानंतर मध्य प्रदेश विषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री सध्याचे मोहन यादव, सध्याचे राज्यपाल मंगुभाई पटेल आणि लोकसभेच्या जागा आहेत 19, राज्यसभेच्या जागा आहेत एकूण 11. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा. तर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये गरिबी निर्मूलनासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना सुरू करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान या. कोणत्या? तर राजस्थान या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजस्थानने पंडित दीनदयाळ उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना सुरू केलेली आहे, ज्याचा मुख्य उद्देश आहे ग्रामीण BPL दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर येण्यास मदत करणे. यानंतर राजस्थानविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजस्थानची राजधानी आहे जयपूर, सध्याचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा आणि सध्याचे राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा. तर महिला T20 क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दीप्ती शर्मा बनलेली आहे. कोण? तर दीप्ती शर्मा. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दीप्ती शर्मा ही महिला T20 मध्ये 100 विकेट घेणारी पहिली भारतीय गोलंदाज ठरली आहे. तर आता तिच्यानंतर राधा यादव ही या यादीमध्ये सामील होणारी दुसरी भारतीय गोलंदाज बनली आहे, जिने या सामन्यामध्ये इंग्लंडची स्टँड इन कॅप्टन टॅमी ब्युमोंटला बाद करून हा पराक्रम केलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची टीप पाहून घेऊया. तर महिलांच्या T20 मध्ये सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम ऑस्ट्रेलियाची माजी वेगवान गोलंदाज मेगन शट हिच्या नावावर आहे, जिने 151 विकेट्स घेतलेल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या देशामध्ये आपला व्यवसाय बंद केलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाकिस्तान या देशामध्ये. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर IT दिग्गज मायक्रोसॉफ्टने पाकिस्तानमधील आपला व्यवसाय अधिकृतपणे बंद केलेला आहे आणि तिथली परिस्थिती इतकी वाईट आहे की ज्या कंपनीने मार्च 2000 मध्ये आपले कामकाज सुरू केले आणि संगणकापासून ते तंत्रज्ञानापर्यंत सर्व काही देशभर पसरवले. तिने आता 25 वर्षानंतर आपले कामकाज बंद केलेले आहे. तर मायक्रोसॉफ्ट विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर स्थापना झाली 4 एप्रिल रोजी, संस्थापक बिल गेट्स आणि पॉल ॲलन. यानंतर मुख्यालय आहे युनायटेड स्टेट्स आणि सध्याचे CEO आहेत सत्य नडेला. 9 जुलै 2025 रोजी पृथ्वीचा सर्वात लहान दिवस का नोंदवला गेला आहे? लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पृथ्वीच्या रोटेशन गतीत वाढ झाल्यामुळे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 9 जुलै 2025 रोजी पृथ्वीचा सर्वात लहान दिवस नोंदवला गेलेला आहे, कारण त्या दिवशी पृथ्वीची फिरण्याची गती थोडीशी वाढलेली होती. तर यामागे पृथ्वीच्या आतील गाभ्यातील हालचाली, हवामान बदल, हिमनद्या वितळणे आणि चंद्राचे गुरुत्व प्रभाव कारणीभूत होते. त्यामुळे दिवस सूक्ष्म वेगाने कमी झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 7वा. तर ऑपरेशन मॅडमॅक्स कोणी नुकतेच सुरू केले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, NCB ने नुकतेच सुरू केले होते. कोणी? तर NCB ने. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन मॅडमॅक्स हा भारताच्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या म्हणजेच NCBच्या HQ operations युनिटने सुरू केले आहे. तर हा संशोधन जलद गतीने औषध तस्करी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय गीर सोफिस्टिकेटेड तंत्रज्ञानाचा वापर करून जगभरातील जाळे उद्ध्वस्त करण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. आणि तर यानंतर 5 महिने चाललेल्या या कारवाईमध्ये 8 जण अटकेनंतर अमेरिका ऑस्ट्रेलियामध्ये पोहोचलेली साखळी उद्ध्वस्त झाली. यानंतर पुढील प्रश्न आहे 8वा. तर FIDE women's world cup 2025 चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जॉर्जिया येथे. कोठे? तर जॉर्जिया येथे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, FIDE महिला वर्ल्ड कप 2025 चे आयोजन 5 ते 29 जुलै दरम्यान जॉर्जियाच्या बाटुमी शहरामध्ये होणार आहे. तर हे स्पर्धा ब्लॅक सी किनाऱ्यावरील सोनेरी वातावरणामध्ये ग्रँड बेल्लाजिओ हॉटेलमध्ये पार पडेल. तर या स्पर्धेमध्ये 107 महिला स्पर्धक भाग घेणार असून विजेत्याला पुढील कॅन्डिडेट स्पर्धेसाठी ठराव मिळेल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 9वा. तर डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन का देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, इस्रायल अरब शांतता करारामुळे. तर यानंतर 9 जुलै 2025 रोजी इस्रायलचे सध्याचे पंतप्रधान बिन्यामिन नेतान्याहू यांनी USचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कारासाठी नामांकन केले आहे.
तर त्यांनी ट्रम्प यांच्या अब्राहम अकॉर्ड्स, इराणवर कारवाई आणि मध्य पूर्वेतील शांतता प्रयत्नांसाठी हे नामांकन सादर केले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर जगातील पहिल्या क्रमांकाचा तेल संपन्न देश कोणता बनला आहे? तर व्हेनेझुएला बनला आहे. कोणता? तर व्हेनेझुएला. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जगातील पहिल्या क्रमांकाचा तेल संपन्न देश म्हणजे व्हेनेझुएला हा बनला आहे. तर त्याच्याकडे सुमारे 300 अब्ज बॅरलपेक्षा जास्त सिद्ध तेल साठा आहे. तर सौदी अरेबियापेक्षा अधिक साठा असूनही राजकीय अस्थिरता, आर्थिक अडचणी आणि तंत्रज्ञानाच्या कमतरतेमुळे उत्पादन मर्यादित आहे. तर त्यामुळे साठा जास्त असला तरी उत्पादन कमी आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, ICCचा नवीन CEO कोण निवडण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.